नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. मी एक मोठी ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. ब्रेकिंग न्यूज, आता कर्मचाऱ्यांना मिळणार 50% महागाई भत्ता, पगारात होणार वाढ, GR निर्गमित. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहेत, सरकारी कर्मचाऱ्यांना 5% DA वाढ झाला निश्चित, या दिवशी निर्गमित होणार निर्णय. संबंधित बातमी ही लाईव्ह मराठी संगीता पवार प्रतिनिधी यांच्याकडून प्राप्त झाली असून government employees महागाई भत्ता वाढ न्यूज च्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करत असताना सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत महागाई भत्त्यात वाढ निश्चित करण्यात आलेली आहे. यामध्ये आता सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी 24 पासून 5% वाढीव महागाई भत्त्याचा लाभ होणार आहे. केंद्रीय कामगार मंत्रालयाकडून माहे नोव्हेंबर 2023 पर्यंतचे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आलेला आहे. माहे डिसेंबर 2023 या महिन्याचे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक 31 जानेवारी 2024 पर्यंत जाहीर केले जाईल. फक्त माहे डिसेंबर 2023 ची आकडेवारी प्रसिद्ध होणे बाकी असल्याने DA चा निर्णय अद्याप बाकी आहेत आणि म्हणून माहे नोव्हेंबर 2023 पर्यंत AICIP निर्देशांकाने हा 129 39.1 असा आहे. तर माहे जुलै ते नोव्हेंबर 2023 पर्यंतचा निर्देशांकाचा विचार केला असता सरकारी कर्मचाऱ्यांच्या DA मध्ये 4.90% वाढ होणे अपेक्षित आहे. माहे डिसेंबर 2023 चे निर्देशांकाचा विचार केला DA 5% वाढ होणे निश्चित आहे. म्हणून DA ची वाढ निर्णय कधी हा प्रश्न पडला आहे. म्हणून दिनांक एप्रिल 2024 मध्ये लोकसभा निवडणुकीची तारीख निश्चित झाली असून दिनांक 1 फेब्रुवारी 2024 रोजी केंद्र सरकारचे शेवटचे अर्थसंकल्प आहे. यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या DA मध्ये वाढ करण्याबाबत अधिकृत निर्णय निर्गमित होऊ शकतो आणि सदर 5 टक्क्याची वाढ झाल्यास सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता हा 51% म्हणजेच 50% पर्यंत मर्यादा ओलांडणार आहे आणि इतर भत्ते सुद्धा घर भाडे आणि वाहन भाडे यांच्यातही देखील वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.